नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सफला एकादशी विशेष विठ्ठलाचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मंदिर बांधिल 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 देव विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिर बांधिल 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 देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, बाई रुक्मिणी रांगोळी काढा. मंदिरा पुढे टाकला सडा, बाई रुक्मिणी रांगोळी काढा. बाई रुक्मिणी रांगोळी काढा. मंदिर बांधिल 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 मंदिर बांधिल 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 देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिराच्या पुढे लाविली तुळस, विठोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस. विठोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिराच्या पुढे लाविली तुळस, विठोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस. विठोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधिल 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 मंदिर बांधिल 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 देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिराच्या पुढे लाविली जाई, फूल तोडे रुक्मिणी बाई. मंदिराच्या पुढे लाविली जाई, फूल तोडे रुक्मिणी बाई. फूल तोडे रुक्मिणी बाई. मंदिर बांधिल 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 मंदिर बांधिल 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 देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर. देव विठ्ठल दिसतो सुंदर.
मंदिराच्या पुढे लावला मोगरा, मंदिराच्या पुढे लावला मोगरा, रुक्मिणी बांधे वेणीला गजरा, रुक्मिणी बांधे वेणीला गजरा. मंदिर बांधिल बांधिल बांधिल, मंदिर बांधिल बांधिल बांधिल, देव विठ्ठल दिसतो सुंदर, देव विठ्ठल दिसतो सुंदर, देव विठ्ठल दिसतो सुंदर. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.